पुन्हा माझ्या आधी दोन दोन मॅडमनी हे प्रशिक्षण घेतले. काय होतं प्रशिक्षणात हे विचारलं, त्यांनी मला एकही शब्द सांगितला नाही. मॅडम प्रशिक्षण खूप छान आहे आणि ते तुम्ही घ्या, आपल्या सगळ्यांसाठी हे खूप छान प्रशिक्षण आहे. आल्यानंतर मला सांगायला आनंद वाटतो की पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत आम्ही प्रशिक्षण अतिशय मनापासून घेतलेलं आहे. एवढं लिहिण्यामध्ये आणि ते व्हिडिओ बघण्यामध्ये आम्ही एवढे मग्न होतो की आपल्या जवळच्या केंद्रातल्या म्हणजे आपल्या केंद्रातल्या मैत्रिणी सुद्धा ह्याच्यात आहेत हे सुद्धा आम्हाला दिसलं नाही. मॅडम माझ्या केंद्रातल्या आहेत त्या होत्या हे मला आज कळलं. मी म्हणले मला कसे दिसलं नाही? मॅडम म्हणल्या अहो तुम्ही ते <laughs> त्या व्हिडिओमध्ये लिहिण्यामध्ये एवढ्या मग्न होता की तुम्ही वरी पाहिलंच नाही. सर खोटं नाही सांगत, इतक्या गोष्टी छान होत्या याच्यामध्ये. आम्हाला हा अनुभव बार बार घ्यायला आवडेल. निलेश सरांचे जे व्हिडिओ होते खूप अर्थपूर्ण होते. हा नवीन विचार दादा आणि ताईनो, तुम्ही हा नवीन विचार इथे पहिल्यांदा शिकायलात, पण तुम्हाला माहीत नसेल महाराष्ट्रातल्या काही तालुक्यांमध्ये हा प्रायोगिक तत्वावर अगोदरच राबवण्यात आलेला आहे. मी जिल्हा बदलून इथं आले. मी ज्या तालुक्यात काम करत होते मानवत तालुका परभणी, त्यावेळेस मला शंभर किलोमीटरचं अपडाऊन होतं. शंभर जाणं शंभर येणं. मी अहमदपूरहून मानवत तालुका गाठायचे डेली. मी असे दोन ते तीन वर्ष अपडाऊन केलेलं आहे. मग अशा काळामध्ये तिथं हा उपक्रम चालू होता. अध्ययन स्तर, अध्ययन निष्पत्ती आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा हे तीनही उपक्रम ॲट अ टाइम एका वर्षात चालू होते. तिथं दोन महिने अध्ययन स्तरावर चाललं, तिथं काम आलं थोडं थोडं आम्ही करू लागलो. म्हणलं की अध्ययन निष्पत्ती आली, काय नाश झाला देवा या शिक्षणाचा वाटू लागला आम्हाला. स्वीकारायला कोणी तयार नव्हतं. पुन्हा आली आंतरराष्ट्रीय शाळा, चिकित्सक वगैरे असे कठीण कठीण शब्द ते डोक्यात घुसत नव्हते. काय अवघड आहे रे, हे काय करायला आपण, हे समजायचंच नाही. तुम्ही इथं पहिले दुसऱ्यांदा ऐकत आहे, मी हे अगोदर ऐकले, पण त्यावेळेस आम्ही सिरियसली कुणीच घेतलो नाही. आपल्या जापनीज शिकन शिकण्याचं एक आपल्याला ते हे दाखवलं होतं व्हिडिओ, त्याच्यामध्ये कछवे कुसुम म्हणून नाव आलेलं होतं. त्या कुसुमताई डायरेक्ट वेदशी कनेक्टेड होत्या. तिथले माननीय ससाने साहेब बी ओ तिथले होते, ते सुद्धा कनेक्टेड होते त्यांच्याशी. आणि एवढ्या नवीन नवीन कल्पना ते इथं सांगायचे प्रशिक्षणार्थीला. ज्यांना घ्यायचे ते घ्यायचे, ज्यांना नको ते सोडून द्यायचे. पण ज्यांनी घेतलं आणि शाळेमध्ये तो अंमल केला त्यांच्या शाळा आज खूप सुंदर आहेत. खूप हा उपक्रम तिथे दोन हजार एकोणीस वीसला चालू होता आणि त्याच्यानंतर लगेच कोरोना आला. कोरोनामध्ये आपण सगळीकडे कामं चालू होती, पण तिथं खूप कामं चालू होती कोरोनामध्ये. शिक्षकांना त्यांनी अजिबात बसू दिलेलं नव्हतं. प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक मुलाच्या पालकापर्यंत पोहोचून ह्यांनी तुमच्यापर्यंत यायलेत का इथपर्यंत त्यांनी खात्री केलेली आहे. आणि खरंच मला सांगायला अभिमान वाटतो की अशा तालुक्यामधून मी आले आणि अशा माणसांच्या अंडरखाली मी घडले. खूप चांगले माणसं होते. कचवे कुसुमताईला मी रात्री बोललं, संवाद केला. मॅडम म्हणलं, अहो तुम्ही तेव्हा ओरडून सांगायचं तेव्हा आम्ही ऐकलं नाही आणि आज आता हे सगळीकडेच आलेलं आहे. तर त्यांनी मला, मॅडम छान शिकून घ्या, खूप छान आहे हा विचार प्रवाह. जेव्हा एखादा नवीन विचार प्रवाह येतो त्याला रुजायला वेळ लागतो, त्यासाठी वातावरण निर्माण करावं लागतं आणि त्यासाठी प्रत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण शिक्षण प्रक्रियेत शिकलो की अध्ययन निष्पत्ती लादल्या लादल्या आल्या घेतल्या, पण खाली काय उरले हे आपण कुणी पाहत नाही. आज ह्या प्रशिक्षणातून आपल्यामध्ये काय मिळाले, आपल्याला जे अपेक्षित वर्तन बदल आपल्यामध्ये होता तो झालाय का, याचा विचार होणं गरजेचं आहे. आपण रोज नवीन शिकलो, नवीन शिकलो ते खूप भारी होतं, पण आज जर आपल्याला आठवून सांगायचं म्हणलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी आठवणार, पण त्या एवढ्या छान गोष्टी होत्या ज्यांनी स्वतः लिहिलंय. पीडीएफ बघून फक्त सेल्फीमध्ये येण्यासाठी लिहिणं हा उद्देश नाही. कोणत्याही शिक्षण प्रक्रियेचा मुख्य उद्देश, मुख्य साध्य आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आज तुम्ही बक्षिसासाठी पुढे येताय, पीडीएफ मध्ये येण्यासाठी तुम्ही जी धडपड करताय, बघून लिहिण्यापेक्षा मनाने लिहिलं असता तर तुम्हाला अपेक्षित वर्तन बदल तुमच्यामध्ये घडवता आला असता आणि ते महत्वाचं आहे. आपल्याला बक्षिसासाठी नाही शिकायचं किंवा मुलांनाही सेल्फीचं एक आता नवीन आपण तंत्र शोधले, ते फक्त प्रेरणे दे प्रेरणा देण्यासाठी वापरायचे. सेल्फीचा वेळ मुलांना नका लावू. सेल्फी काढण्यासाठी जर मुलं चुकीच्या मार्गाने जर तिथे जात असतील तर नमस्कार, चमत्कार. दादा आणि ताईनो, मी तुमच्या इतकी हुशार नाही, पण जर ऐकावं असं वाटत असेल तर खरंच ऐका. हे काम आपल्याला करणं करणं आहे. तुम्ही जसा गोंधळ करताय तसा जेव्हा त्या मॅडम कुसुम मॅडम आमच्या शाळेवर यायच्या आणि आम्हाला सांगायच्या, कुणाचीही ऐकण्याची तयारी नव्हती. काही जणांनी त्यांना अक्षरशः भांडलं होतं, त्यांनी रडल्या होत्या. पण आज मला जाणवते की त्यावेळेस जर आम्ही छान ऐकलं असतं तर आम्ही अजून खूप छान काम करू शकलो असतो. आज भुई समुद्रात मी काम करते, माझ्यासोबतचे सगळे सहकारी एकापेक्षा एक भारी शिकवतात. मला आज त्याचा सुद्धा अभिमान वाटतो की मी अशा शाळेत काम करते. आपण एकमेकांना प्रेरणा देऊ शकतो. दादा आणि ताई, तुमच्यामध्ये खूप खूप चांगले गुण आहेत. आपले कौशल्य ओळखा आणि एकमेकांना सहकार्य करून ते इतरांनाही शेअर करायला शिका.
आपल्यातले सुलभक निवडणार असतात, ऐकून घ्या, नाही तर तुम्ही सुलभक होणार पुढच्या टप्प्याला. बोला.
वेळ खूप लागेल. तर आम्ही प्रशिक्षणात पहिल्यांदा शिकलो की बंद बॉटलवर पाणी टाकणे. प्रयोग विचित्र वाटला, पाणी का टाकायले, पाणी गळाले, वाया चालले. तर तो महत्वाचा होता आपल्या धारणा बदलायच्या. मी शिकवलं तरच मुलगा शिकणार आहे, माझी सुद्धा धारणा हेच होती.
खरं सांगते मी, मलाही असंच वाटत होतं की आपण शिकवलं तरच मुलांना येणार आहे. मी इतका एका साच्यात आपण बंद होतो, तर ते आपलं जे ढक्कन आहे ते उघडायचे, आटे आपल्याला मोकळे करायचे, आपल्या धारणा आपल्याला बदलायचे. मूल शिकू शकतं हे आधी आपण मान्य करायचे, शिकविणं आपण बंद करायचे. इथं सांगितलंय की काम निंपट परिणाम दुप्पट आणि आनंद तिप्पट. काम निंपट नाही शिक्षकाचं, फक्त तोंडी काम कमी झाले, बौद्धिक काम चौपट वाढले. प्रश्न होता प्रशिक्षणामध्ये एक प्रश्न होता की तुम्ही कोणत्या पातळीसाठी जास्त मेहनत घेता. आता चूक होतं की बरोबर होतं, मला विचारलं, मी सांगितलं मला पिसासाठी जास्त वेळ लागतोय किंवा मी जास्त मेहनत, खरी शपथ गोष्ट मी पिसासाठी फार मेहनत घेते, कारण मलाही माहीत नव्हतं की मी जे काम करायले ते पिसासाठी करायले. मला माझ्या वर्गातले चाळीसपैकी वीस विद्यार्थी हाय लेवलचे आहेत. मी कोणतंही काम दिलं तर दहा मिनटंसुद्धा लागत नाहीत, दुसऱ्याला वीस पंचवीस अर्धा मिनिट अर्धा तास लागेल तोपर्यंत यांचं काम होते. मला प्रश्न पडतो आता यांना काय देऊ, त्यांना मला बसवून ठेवायची वेळ येते. कधी कधी मला अपराधी वाटतं की मी त्या मुलांचं नुकसान करते. गटपद्धत वापरली, पियर वापरली. आमचा वर्ग स्तर लेवलला खूप खूप लोएस्टमध्ये होता, संख्या जास्त, शिक्षकांची संख्या कमी होती आमच्या शाळेवर, खूप बेकार हालत होती. गेल्या वर्षी साहेबांनी जो उपक्रम राबवलाय, हात जोडून साहेबाला आम्हाला आधा आभार प्रकट करावं वाटले की साहेबांनी तो उपक्रम राबवला, त्यामुळे आमचा स्तर उंचावला. यावर्षी आम्ही अध्ययन निष्पत्तीवर काम करू शकलो. पिसा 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 पिसाच्या मागे लागून तुम्ही जर स्तर आणि अध्ययन निष्पत्तीला जर दुर्लक्ष केला तर ना तुम्हाला पिसा मिळणार नाही ना स्तर घटणार नाही. तर अगोदर आपला स्तर काय आहे, त्यानंतर आपल्याला अध्ययन निष्पत्ती प्राप्त करायची आहे. नॅशवर काम होणं गरजेचं आहे. नॅशचं पूर्ण झाल्यानंतर मग जे काही विद्यार्थी त्यांच्यासाठी वेगळा प्रयत्न करू. पियर असेल, विषयमित्र असेल, गटपद्धती असेल, या अध्यापनामध्ये आपल्याला खूप उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आहेत, पण पण त्या आपल्याला राबवता आल्या पाहिजे. तुम्ही गटामध्ये काम दिलं, आज आम्हाला मॅडमनं सातत्यपूर्ण सर्वंकषी पूर्ण पुस्तिका गटात काम करून संपवली. पण दादा आणि ताईनो, नुसतं संपवायचं नाही. एक तृतीयांश वेळेत सिलेबस संपवला, अधिकारी आला, एक प्रश्न विचारला, मुलांना येत नाही. माझा अनुभव सांगते, संत गाडगे बाबाचा धडा मी इतका सुंदर शिकवला असं मला वाटलं, पण एकदा परिपाठामध्ये मॅडमनी संत